संकटे कितीही गंभीर असो, कामगारांच्या सुखदुःखाप्रसंगी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे सातपूर महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम सातपूर मनपा आरोग्य स्वच्छता विभागाचे मुकरदम सुरेंद्र लाहोरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी थाटामाटात केला आहे. दरम्यान यावेळी प्रसंगी प्रमुख मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल व ट्रॉफी देऊन करण्यात आला आहे. तसेच मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत संजय गोसावी यांच्याबाबत आदरता व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रसंगी संजय गोसावी यांनी कार्यक्रमाप्रसंगी सर्वांचे आभार मानले आहे.
सर्व मान्य तसेच
आपण गटारबद्दलच बोला फक्त.
कार्यक्रम आहे.
गटारीचं काम आहे ना.
असे अष्टपैलू खेळाडू, विभागीय स्वच्छता निरीक्षक, आमचे सगळ्यांचे स्नेही श्री संजय गोसावी साहेब यांचा आज सेवा निवृत्तीचा कार्यक्रम आहे.
बरं.
मित्रांनो, सरकारी कर्मचारी हा दोन वेळेस जन्म घेतो आणि त्याला दोन माता असतात. प्रथम माता म्हणजे आपली आई, जी आपल्याला जन्म देते, आणि दुसरी माता जी आपलं संगोपन करते ती म्हणजे आपली नोकरी.
हो ना, हो ना. हो. बरं, बांधकाम विभागाशी बोलतो ना मी, विचारतो दोन दुपारगाड्याला विचारतो.
आणि या नोकरीमध्ये आपल्याला आपलं आयुष्य सांभाळतं, सुधारतं. त्या नोकरी मी पण या प्रवाहामध्ये काम करताना माझे साहेबांशी गेल्या 25-30 वर्षापासून संबंध आहे.
हां. हां.
साहेब हे उत्कृष्ट खेळाडू आहे, क्रिकेटर आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, साहेबांना पूर्वी जॉन्टी रोड्स म्हणून संबोधलं जायचं.
हा.
त्यांच्यासोबत मी खेळलेलो आहे, त्यांच्यामुळे त्यांना जॉन्टी रोड्स या नावाने संबोधलं जायचं.
हं.
त्याच्या अष्टपैलू असल्या खेळामध्ये पण अष्टपैलू आणि कार्यामध्ये पण अष्टपैलू.
हो ना, हो ना.
त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे.
हो हो.
मी शिकलेलो आहे. कसं कुठं काय करायचं हे जर कोणी शिकवलं असेल तर फक्त आणि फक्त गोसावी साहेबांनी.
हो, होते आपलं होते.
काम करत असताना कोणी दादागिरी केली तर त्याला जर उत्तर दिलं असेल आतापर्यंत DSI मध्ये आणि संबंधित व्यक्तीवर खरंच कठोर कारवाई केली असेल तर ती फक्त आणि फक्त गोसावी साहेबांनी. मला नाशिक रोडचं उदाहरण चांगलं आठवतंय. बिलाल म्हणून एक भाई होता, मच्छी.
साधारण 19-20 महिन्यापासून मला असं एक दिवस सुद्धा वाटलं नाही का साहेबांनी मला कॉल केला नाही आणि बोलवलं नाही. प्रत्येक कामात कसं शिकून घ्यायचं, त्यांच्याबरोबर सुप्रशासन कसं चालवायचं, हे इतका जबरदस्त अनुभव मला 19 महिन्यांमध्ये मिळालेला आहे. तर त्याबद्दल मी त्यांच्याबद्दल काय दिलगिरीच व्यक्त करणार त्या कामाबद्दल, कारण इतकं सुंदर मला शिकवलं त्यांनी आणि ते खरोखरच भविष्यात मला ते कामातच येणार आहे की प्रशासनामध्ये राहून ज्या आपला जो कर्मचारी वर्ग आहे तो कसा सांभाळायचा, कसा हँडल करायचा, कोण किती कामात प्रमाण आहे, कोणाला कसं शोधायचं, हे इतके महत्वाचे इंटरॅक्शन मला त्यांना 19 महिन्यात त्यांनी मला दिले. त्यांच्याबद्दल आता सांगायचं बरोबर नाही, अजून एक कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामुळे आता मी जास्त.
कर्मचारी वर्गांना अत्यंत असे हसत मुखत घेऊन जाणारी व्यक्ती आहे. त्यांचा माझा अत्यंत जुना परिचय जरी आहे, परंतु काम करताना त्यांनी जे मला मार्गदर्शन दिलं, आज त्या मार्गदर्शनाखालीच मी काम करत आहे. त्यामुळे मी त्यांचे सर्वात प्रथम अभिवादन करेन. आणि सेवापूर्ती कार्यक्रमात यांनी जो काळ एकदम चांगला बघितला आहे, तसाच काळ पुढेही त्यांना जावो हीच त्यांना मी सदिच्छा देतो.
त्यामध्ये गोसावी साहेब म्हणजे तेव्हा साऊथ आफ्रिकेचा जो एक प्लेअर होता जॉन्टी रोड्स म्हणून, म्हणजे त्याच्याकडे बॉल गेला तर तो बाउंड्रीच्या बाहेर जाणारच नाही. त्या पद्धतीने गोसावी साहेब आणि मी महानगरपालिकेच्या टीममध्ये 92पासून एकत्र क्रिकेट खेळत होतो. तर तेव्हापासनं त्यांना जॉन्टी रोड म्हणून हे नाव तेव्हा पडलं आणि अजूनसुद्धा ते मला दिसले किंवा आम्ही गप्पा मारत किंवा असं कुठे बसलो तरी जॉन्टी रोड हा शब्द तोंडातून न कळत निघतो, कारण त्यांची जी स्फूर्ती आणि फिल्डिंग करायची जी पद्धत होती ती चांगल्या चांगल्या तरुण मुलांना लाजवेल अशी त्यांच्यात ती एक कला होती आणि आहे. अशाच कला त्यांनी आयुष्यात पुढे अशाच जोपासावा, जे करून पुढचं आयुष्य त्यांचं आनंदमय आणि एकदम असं शांतपणे आणि कुठल्याही आजाराला निमंत्रण न देता त्यांनी आत्ता जे कार्य केलेले आहे त्या पद्धतीनेच आयुष्यात पुढे पण असंच हसत खेळत राहावा असंच बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
माझा परिचय पुष्कळ वर्षापासून, कारण आम्ही पंचवटी डिपार्टमेंटला, पंचवटी डिव्हिजनला एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही गॅस्टला 2006-7ला कोंडराम पवार जे त्या टायमाला आपले आरोग्य अधिकारी होते, तर त्यांनी आमची चौघांची निवड केली होती, गोसावी साहेब, मी, तराडे साहेब आणि पगार साहेब. परंतु आम्ही तिथं गेल्याच्या नंतर 2 दिवस थांबलो. तिसऱ्या दिवशी साहेबांना लगेच फोन आला का त्यांच्या घरामध्ये अशी अशी घटना झाली, वडिलांचं निधन झालं. त्याच्यात साहेबांनी डिझास्टर मॅनेजमेंटच्या प्रशिक्षणासाठी त्यांनी अर्धवट ते सोडलं आणि इथं आले. त्याच्यानंतर त्यांनी मला नाशिक रोडला जाण्याची बरीच रिक्वेस्ट केली का तू नाशिक रोडला जा, मी पश्चिमला येतो. तर माझं त्यांना एक विनंती होती का तुम्ही 6 महिने मला पश्चिमला राहू द्या, त्याच्यानंतर मी जातो सहकुशीला. तर नाही म्हणे, तू जा म्हणे तिथं. तर मी साहेबाचा शब्द होकार दिला आणि तिथं आम्ही संगनमताने त्या गोष्टी करून तिथं गेलेलो. पण गोसावी साहेबाची एक खासियत अशी आहे का बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं का ज्यावेळेस कारवाईसाठी कशी कारवाई करायची किंवा माणसं कसे जोडायची, तर हे गोसावी साहेबांकडून शिकण्यासारखं आहे. कारण आजच्या याच्यामध्ये सिनियरिटीमध्ये तेच नाविन्यपूर्ण असं काम करणारे होते आणि त्यांचा गुरुच म्हणजे तायडे साहेब, एकदम परफेक्ट माणूस. कारण आजचा कोणताही DSI 6 वाजता किंवा 5 वाजता कधीच भागात फिरून किंवा कोणाचं कुठं काय, कोणता SI किती वाजता येतो, कोणता कर्मचारी आहे, कोणता कर्मचारी नाही, हे त्याचं प्रशिक्षण गोसावी साहेबांना तायडे साहेबांनीच दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. आणि गोसावी साहेबांनी जसे इथून पाठीमागे जो एन्जॉय केला, जे एकदम कुठल्याही दडपणाखाली ड्युटी केली नाही किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याला किंवा असं काही वाईट वागणूक दिलेली नाही, याच्या पुढे पण त्यांनी त्यांचं जे राहिलेलं उर्वरित आयुष्य ते सुखी समाधानी आणि भरभराटीचं घेऊन जावं.
सर्व सहकारी व माझे सर्व कर्मचारी सहकारी, माझे मित्र, मान्य ज्येष्ठ नागरिक, माझे आणि गोसावी साहेबांचे पंचवटीमध्ये तेव्हा मी होतो स्वच्छ सफाई कर्मचारी. त्याच्यानंतर माझी भेट झाली नाशिक रोडला, तेव्हा मी होतो स्वच्छता निरीक्षक. आता माझी भेट या वर्षी झाली सातपूरमध्ये, आम्ही विभागीय स्वच्छता निरीक्षक म्हणून आणि साहेबांच्या अंडर, साहेबांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता मी सध्या कार्यरत आहे. अतिशय हुशार, अष्टपैलू, अभ्यासू व कामाच्या बाबतीत एकदम कठोर असे व्यक्तिमत्व असलेले माझे सहकारी, माझे मार्गदर्शक माननीय संजयजी गोसावी यांना आज च्या सोहळ्यानिमित्त व भविष्यामध्ये चांगल्या वाटचालीनिमित्त त्यांना शुभेच्छा देतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.